आयारांना तिकीट वाटून पवारांनी निष्ठेचं नरेटिव्ह कमजोर केलंय. राष्ट्रवादी झालेल्या बंडाळीनंतर पवार यांवर पक्षाचं अस्तित्व टिकवण्याची वेळ आली आहे. यंदाची लोकसभा निवडणूक त्यांच्यासाठी निर्णायक ठरणार आहे. पवारांचे समर्थक नेहमीच पवारांना नेता घडवणारं विद्यापीठ अशा आशयानं संबोधतात, तर राज ठाकरेंसारखे विरोधक दुसरं नरेटिव्ह मांडतात. राष्ट्रवादी हा पक्ष निवडून येणाऱ्या नेत्यांची मोळी आहे, असं विधान राज ठाकरेंनी भर सभेत केलेलं होतं. rajthackeray त्यांच्या या विधानाची पुन्हा आठवण केली जाते. निमित्त ठरते पवारांच्या पक्षात सुरू असलेलं जबरदस्त इन्कमिंग. मविआ जागा वाटपात पवारांनी दहा जागा पदरात पाडून घेतल्या. राष्ट्रवादीत बडे नेते अजितदादांसोबत गेले. मागे राहिलेल्या युवा फळीला संधी मिळेल, पवार नवे नेते घडवतील अशी चर्चा होती. मात्र पवारांनी आयारामांना संधी दिली आहे. पवारांची ही चाल त्यांच्यावरच बुमरांग ही होऊ शकते. पवार गटात दाखल होऊन राजकीय भविष्य शोधू पाहणारे नेते कोण आहेत, त्यांचा कसा फटका पवारांना बसू शकतो, हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.